खवड्या डोंगर परिसरात तरुणाची उडी घेऊन आत्महत्या, मृतदेह वाळूज एमआयडीसी पोलिसांनी घाटी रुग्णालयात पाठवले. आज रविवार तीन ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजता माध्यमांना माहिती देण्यात आली की तिसगाव चौफुली परिसरातील खवड्या डोंगर परिसरात एका तरुणाने उडी घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. सदरील घटनेची माहिती मिळताच वाळूज एमआयडीसी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन सदरील मृतदेह पंचनामा करून उतरणीय तपासणीसाठी घाटी रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. सदरील घटनेनंतर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिक जमा झाले होते. सदरील तरुण हा जवळच्याच वस्तीतला असल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली आहे. मात्र सदरील तरुणासंदर्भात परिपूर्ण माहिती प्राप्त होऊ शकली नाही. मात्र तरुणाने खवड्या डोंगरावरून उडी घेऊन आत्महत्या केल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी प्राथमिक माहिती दिली आहे. सदरील घटनेची नोंद वाळूज एमआयडीसी पोलिसांनी घेतली असून सदरील मृतदेह घाटी रुग्णालयात पाठवण्यात आल्याची माहिती नागरिकांनी दिली आहे. अशी माहिती आज रोजी देण्यात आली आहे.